जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. वाजले आहेत सकाळचे 8 आणि आपण सुरुवात केलेली आहे 40 रुपयांनी. तर मित्रांनो, olaची एक ट्रिप होती, त्याच्यानंतर आपण अर्धा तास झाला आहे. आज सुट्टीचा दिवस आहे, पण सुट्टीच्या दिवशी बिझनेस काय होत नाही मित्रांनो. आणि आज तर महात्मा गांधी नॅशनल हॉलिडे, सुट्टी, महात्मा गांधीचा बड्डे. मी काय त्याला महात्मा मानत नाही, तुम्ही मानत असाल वेगळी गोष्ट आहे. तर आता सुरुवात तर झालेली आहे 40 रुपयांनी, अर्धा तास झाला आहे, बुकिंग काही पडलेली नाही, वाजलेली नाही आहे. सुट्टीच्या दिवशी कळेल लोकांना की किती बिझनेस होतो. तर चला तर मग बघूया आता कुठली ट्रिप पडते आणि किती बिझनेस होतोय दिवसभरात.
A few moments later.
मित्रांनो, एक कस्टमरला आपण सोडलेलं आहे, तर कस्टमरला आपल्याला काय बरोबर वाटलं नाही, सांगतो तुम्हाला मी, त्याच्यामुळे एक स्टार दिलाय कस्टमरला. हे बघा, आपली गाडी धुतलेली आहे मी आता. आता ग्रीस करायला जाऊ, मग काय आपली सर्व्हिसिंग होऊन जाईल सगळी. हवा बिवा सगळी चेक केलेली आहे, व्यवस्थित आहे हवा बिवा, आणि टायर पण व्यवस्थित आहे. एवढंच सगळं सर्व्हिसिंगमध्ये असतं, बाकी काही नसतं.
क्या बोला तूने?
तर मित्रांनो, आता आपण ऑर्डनन्स फॅक्टरी देहूरोडच्या इथून एक ट्रिप उचललेली आहे मोहननगरला. तर आता आतमध्ये आलेलो आहे आपण, तर पोचूया आपण आणि बघूया किती फेअर येते आपल्याला. olaच्या ट्रिपचं चांगलं असतं. आणि विशेष म्हणजे आपण ही ट्रिप मित्रांनो 10-12 रिक्षावाल्यांच्या याच्यामधून उचललेली आहे. आपली olaची पहिली ट्रिप कंप्लीट झाली आहे. 171 रुपये घेतले आपण. दुसरी ट्रिप होती आपली. तर एका तासात आपल्या दोन चांगल्या ट्रिप झालेल्या आहेत. तर आपण धर्मराज चौकात होतो रावेतमध्ये, तिथून आपण देहूरोडची ट्रिप उचलली, 134 रुपये rapidoची होती. आणि ती ट्रिप संपली आणि लगेचच आपण बँक ऑफ India विकासनगर साईडला चाललो होतो, तिथून लगेच आपल्याला ट्रिप वाजली लोकमान्य हॉस्पिटल चिंचवडची. मग ते झाले 170 रुपये olaचे. जस्ट सोडलेलं आहे. आता चिंचवड स्टेशन जवळ आहे, जर लोकल असेल तर तिथं थांबूया, नाही तर मग आपल्या साईडला हळूहळू निघू, ट्रिप पडत. तर बघा, आपण 4 तास काम करून 12 वाजता, म्हणजे 12 पण नाही वाजलेले आहेत, 11:45च वाजलेत आणि आपण आलेलो आहोत घरी. तर rapidoला 3 ट्रिप मारल्यात, olaला 3 ट्रिप मारल्यात, प्रायव्हेट 2 ट्रिप मारल्यात. तर ठीकठाक बिझनेस झाला आहे. म्हणजे विदाऊट uberची एकही ट्रिप उचलली नाही आज आपण. आणि वरतून आज सुट्टीचा दिवस आहे, कॉलेज बंद आहे आणि ऑफिसेस बंद आहे, तरी पण ठीकठाक चांगलं झालं बिझनेस झालेला आहे मित्रांनो. पॉझिटिव्ह राहायचं. तर बघूया आता, ऊन खूप वाढलं आहे, म्हणजे ऑक्टोबर हीट जे म्हणतात ना, तर ते चालू झाले आणि 12 वाजता एवढं ऊन पडतंय, पार सगळं शरीरातलं पाणी निघून गेलं.
तर आता आलेलो आहे, बघू आता 3:30-4 वाजता निघायचं आणि रात्री थोडं एक्स्ट्रा आता 1 तास रात्री भरून काढू, म्हणजे 9 9:30 वाजेपर्यंत तरी बिझनेस करू रात्री आणि बघू किती होते अर्निंग आपलं.
बस हवा निकल गई.
मित्रांनो आता 5 वाजणार आहे, तर आपला बिझनेस काही झालेला नाही आहे आणि रॅपिडोच्या जेवढ्या ट्रिप मारल्या सगळ्या रॅपिडोच्याच मारल्या, ओलाची ट्रिप काय ॲक्सेप्ट करताच आली नाही आणि ओलाच्या तशाही 2-3च ट्रिपा पडल्या होत्या आपल्याला.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
तर ola आणि rapido मिळून आपल्याला बिझनेस, माझं तरी टार्गेट पूर्ण होणार नाही मित्रांनो, मला असं वाटतंय. कारण uber शिवाय उबरचे कंटिन्यू ट्रिपा पडत असतात आणि जिथं जाईल तिथं ट्रिपा पडतात. आणि आता मी ज्या रॅपिडोच्या ट्रिपा मारल्यात मी सगळीकडून एमटीच आलेलो आहे, रिटर्न ट्रिप भेटलेलीच नाही मला. तर उबरचं कसं असतं की रेट कमी असला तरी रिटर्न ट्रिपा पडत राहतात, ते गाडी फिरत राहते, त्याच्यामुळे आपला फायदा होतो.
भारी मिस्टेक हो गया सर.
पण ola आणि rapido मिळून business no business, one side business, only one side business. तरी आपण अजून बघूया 2-3 तास, 9 वाजेपर्यंत तरी ॲटलिस्ट ऑनलाईन राहण्याचा प्रयत्न करू जास्तीत जास्त आणि बघूया किती बिझनेस करू शकतो, किती बिझनेस कव्हर करू शकतो ते.
अच्छा, ठीक है, ठीक है.
तर बघा मित्रांनो, आपण 6:15 वाजताच गाडी बंद केली आणि आपण आलो घरी. तर बिझनेसचं बोलायचं झालं तर आज फक्त ola आणि rapido जो काही बिझनेस झाला तो झाला आणि uber आपण लॉग इनच केलं नाही आज. तर बघा काय ola आणि रॅपिडोवर काय बिझनेस होत नाही मित्रांनो. आपल्याला रोजचं 2000 रुपये टार्गेट असतं, पण ते त्याच्यापेक्षा कमी झालं तर धंदा परवडणार नाही आजच्या कंडिशनला. महागाई किती आहे तुम्हाला माहीतच आहे.
कैसा लगा मेरा मजाक?
तर आज किती केला मी ओलाला काय 260 काहीतरी झाले ते सकाळचेच तेवढेच, आणि रॅपिडोला 540 रुपये केले आणि प्रायव्हेट काय 120 रुपये. काय जास्त बिझनेस झाला नाही, पण ठीक आहे. आणि गॅस काय भरला नाही तरीही आपण 200 रुपये आज गॅसचे मायनसच करूयात. तर 540, 640, 740, एक 800, 850 रुपयेपर्यंत झालं. आणि CNGचे काढले तर एक 500 रुपये आपला आजचा प्रॉफिट झाला असं समजू आपण सुट्टीच्या दिवशी. सुट्टी करण्यापेक्षा तरी ठीकच आहे, चांगलंच आहे, काय वाईट तर काय नाही.
म्युझिक.
हे रॅपिडोला आपण 9 ट्रिप मारल्यात, 540 रुपये झाले. आणि ट्रिपा बघा हे सगळ्या 48च्या जास्त होते ना याच्यात, 540 रुपये.
आणि याला 3 ट्रिप मारलेल्या आहेत आपण. आणि हे किती, 140, हे 170, 210 आणि हे 260, 260 रुपये याला झालेत. 260 ola, 540 ह्याचे कशाचे, हा rapido चे, 120 चे प्रायव्हेट, 920. ठीक आहे. तर आता ह्याच्यातून आपण काय मायनस करणार, समजा 200 रुपये CNG तर भरला नाही तरी मायनस करूया. आणि rapido चे 19 रुपये मायनस करू आणि ola चे 25 रुपये मायनस करू, 676 रुपये. आता हे 76 रुपये पण आपण मायनस करू, म्हणजे कशाचे सर्व्हिसिंग वगैरे काहीतरी, तर 600 रुपये प्रॉफिट आपल्याला. तर आजचा प्रॉफिट बघा, आपण सकाळी किती वाजता लॉग इन केलं होतं, 8 वाजता. 8 ते 12 पर्यंत आपण 4 तास काम केलं आणि संध्याकाळी आपण 4 ते 6 म्हणजे टोटल 6 तासात आपल्याला 600 प्रॉफिट भेटलेला आहे. तर चांगला आहे, वाईट काहीच नाही. तर आपण आता उद्यापासून विचार करूया आणि उद्याची रणनीती उद्याच ठरवू सकाळी. तर चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.